हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहेत सगळेजण, बरे आहेत का? मी पण बरे आहे जरा. तर पाच दिवसानंतर मी एक काल व्हिडिओ टाकला होता सन्याच्या आय डीवर. त्याच्यात एक मी छोटीशी स्टोरी सांगितली होती. ती स्टोरी ऐकून बऱ्याच जणांना मला कमेंट टाकली आणि मला म्हणले की राधा तू बरोबर केलंय, तू चुकीची नाही. मला चांगलं वाटलं की काय जणांना कळतं की बाबा बरोबर काय असतं, चूक काय असतं. तर ही स्टोरी मी तुम्हाला स्टार्टपासून एंडपर्यंत सांगणार, पण ती स्टोरी मी का नाही सन्याच्याच आय डीवर टाकणार, त्याच आय डीवर तुम्हाला बघायला भेटन. आणि आता मी का नाही इथं माझं ब्लॉग दाखवते, जे माझं रुटीन असतं, मी रोज काय करते काय नाही ते. तर मी आता घासायला लागले बघा भांडी. इथं भांडी घासते, इकडं ननंदबाई बसल्यात. ऊन तर भरपूर लागतंय, पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं घरात किचनमध्ये भांडी घासायचं मी बंद करून टाकलंय. आणि पाणी कमी पडायला लागल्यामुळं त्या बेसिनमध्ये भांडी न घासल्यामुळं पण ती किचनमध्ये का नाही म्हणजे स्वयंपाक करतो ना आम्ही, स्वयंपाक करतो मग ती दूध उतू जा, चहा उतू जा, भाताचं उतू जा, मग ती भांडी घासल्यावर जरा ती पाईप खळाखळा निघून जातो ना धुवून. आपण भांडी जेव्हापासनं बाहेर घासायला चालू केलं, पाणी कमी आलं ना, पाणी कमी आलं, पाणी पुरणा झालं, त्याच्यामुळं भांडी घासायला बाहेरच चालू. ते किचनमध्ये जरा वासच यायला लागलाय, बहुतेक त्या पाईपाचंच येत असेल. मग म्हणलं आज किचन घासून काढावं चांगलं. जशी सोनी आली, सोनी आल्यापासनं काय सोनी किचनमध्ये बघत होती सगळं, किचनमध्ये स्वयंपाक हे ते सगळं बघत होते. मी माझं सहजासहजी बाहेरचीच कामं असायचे, झाडून काढ, वाटा झाड, धुणं धु, भांडी घास, परत पोरांचं हे ते सगळं, म्हणजे मा मी सहजासहजी किचनमध्ये जातच नव्हते. समजा तिला जर कटाळा आला तर मीच करायचे. त्याच्यामुळं किचन किचनमध्ये का नाही ते पाणी कमी पडल्यामुळं जरा वास यायला लागलाय. मग म्हणलं आज किचनची साफसफाई करावी जरा.
किचनची साफसफाई करावी. तर बऱ्याच जणांना वाटतं की सोनी आल्यापासून राधा तुला म्हणजे आयतं खाया भेटायला लागलं हे ते, तर काय तसं नाही बरं का. सोनी आल्यापासून जरा बऱ्यापैकी मी खात पीत होते, पण परत मला जे टेन्शन जे आलं का, म्हणजे या लोकांना टेन्शन द्यायला चालू केलं का, काही लोक असतात एखाद्याचं चांगलं बघवत नाही आणि ज्या लोकांना घाबरवतात ना मग त्याला काहीतरी सांगून जरा जास्तच घाबरवायचं. पण मी घाबरणारातली नाही, कारण मी स्वतःच्या हिमतीवर स्वतःसाठी काय म्हणतात ते म्हणजे माझ्यावर जे अन्याय होत होता तर मी त्या गोष्टीला एकटी लढले. पण मी ह्या मॅटरमध्ये पडत नव्हते, कारण ही मॅटर फक्त ज्याची त्याचा ज्याचा त्याचा असतो, बरोबर आहे का, ज्याचा त्याचा मॅटर असतो, त्याच्यामुळे मी काय तेवढा इंटरेस्ट घेतला नाही. चल बाबा चल, आपल्याला काय म्हणतात ते, आपलं जे कर्तव्य असतं ते पार पाडायचं ह्या हिशोबावर ह्या हिशोबावर पहिल्यासारख्या सगळ्या गोष्टी होत्या ह्या हिशोबावर मी गपचूप बसले. आणि मला पण माहिती होतं की बाबा माझ्या टायमाला मी जितका अन्याय सहन करण, म्हणजे होतंय तोपर्यंत मी सहन केला, अन्याय सहन केला, अत्याचार सहन केला. माझी पण फॅमिली मला देत होती. आताच माझी फॅमिली जरा बऱ्यापैकी सरळ झाली, पण कारण त्यांना पण कायदा दाखवला म्हणून ती सरळ झाली. मला पण त्यांना कायदा दाखवायचा नव्हता, पण मी कायदा दाखवला कारण ते ओव्हर झालं होतं, माझ्या जीवावर उठले होते, त्याच्यामुळे मला कायदा दाखवणं गरजेचं पडलं होतं, बरोबर का. पण त्यावेळेस नवरा चांगला होता आणि परत फॅमिली माझी सगळी व्यवस्थित झाली. आता तुम्ही तर बघताच, फॅमिलीमध्ये म्हणलं तर कोण नाही, बाकी जे होते ते आता तुम्ही माझी स्टोरी तर बघितलेलीच आहे, त्याच्यामुळं तुम्हाला काही वेगळं सांगायची गरजच नाही. आता काय जुन्या जुन्या लोकांना माहिती आहे त्या गोष्टी, पण आता जे काय नवीन सबस्क्रायबर आहेत माझं त्यांना बऱ्यापैकी माहीत नाही. फॅमिली सुधारली, नवरा बिघडला. <laughs> आणि माझं तर तुम्हाला काय सांगू, माझं पण तेच आहे, पण माझं पण तेच आहे. आता माझं कशानं ते आहे तुम्हाला सांगते, इतकी नवरा म्हणजे एवढा नवरा टेन्शन देतो मला, पण मी म्हणते जाऊ दे सोड, आपली लेकरं आहेत, आपल्या लेकरांसाठी. पण त्या दिवशी इतकी वैतागली होती ना मी, वैतागत मी निघून चालले होते, कामाच्या शोधात होते, काम बघत होते, कारण माझं तेवढं व्हिडिओ पण जरा हे धरणात रिच धरण आहेत, त्याच्यामुळं मी बऱ्यापैकी व्हिडिओ पण टाकायचं बंद केलं. म्हणलं आपल्याला बाहेर गेलं तर काम करणं लय गरजेचं आहे, कारण रूम भाडं हे ते बरंच काय आलं. मी त्या दिवशी निघून जायचं ठरवलं, कामाच्या शोधात होते, काम बघायला मी गेले होते. आणि त्याच दिवशी <laughs> सोनीचा फोन आला मला. म्हणजे अगोदर मी इग्नोरच केलं, मला माहीत नव्हतं सोनीचाच आहे, कारण सोनीकडून मी मोबाईल घेऊन आले होते. तुम्हाला तर माहितीच आहे, मी व्हिडिओ टाकला की मी सोनीकडून मोबाईल घेऊन आलेला आहे माझा माझा. काय त्या मोबाईलची तेवढी गरज पण नव्हती, पण आले मी घेऊन. मग तिनं मला फोन केला की म्हणजे मी अगोदर इग्नोरच केलं कुणाचं आहे म्हणून, मी एवढं इंटरेस्ट नाही दाखवला, उचलला नाही, रिक्स घेतली नाही की म्हणलं असं कुणाचा सबस्क्रायबर फॅन बिन असं म्हणलं करा येईन निवांत फोन. त्या हिशोबावर मी केलंच नाही, फोन चार्जिंगला लावला आणि थोडी संध्याकाळ होत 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 आली, म्हणजे जवळजवळ सात साडेसात वाजल्या. मग मी बघितलं परत म्हणलं रिटर्न लावा फोन, आता निवांत झाले. तर सोनीच बोलत होते की ताई मला न्यायला ये, मी इथं इथं आले. मग तिथून माझी घा गडबड, मग आता सोनीला घेऊन कुठं जाणार, मग घरी आले मी. घरी आले मी कुणाला काय सांगितलं नाही, काय कुणाला बोलले नाही, चला आली सोनी भेटायला असं तसं म्हणून मी ते म्हणजे ते विषय परत काढलाच नाही बाहेर. मग परत त्याला अजून नवऱ्याचा तेवढाच वैताग, म्हणजे ओहर जास्त करायला लागला. सोनी आल्यापासून जरा जास्तच करायला लागला, दारू पे उगाच ही लेकरांना रडव, मला घाण शिव्या दे असं तसं. मग तरी पण म्हणलं चल इग्नोर करून टाकावं, इग्नोर करून टाकावं. परत पण निघायला परत वाटलं की जाऊ दे, लेकरांच्या परीक्षा आल्या, बरोबर आहे का नाही, परीक्षा आल्या आता सुट्ट्या लागत्या ना असं तसं. परत इग्नोर केलं, परत निघून सुट्ट्या लागल्या म्हणलं निघून जाईल कुठं तर कामधंदा बघल, आपली बहीण घेऊन आपण कुठं तर राहावं. पण ते सगळेजण म्हणायला लागले आता काय सणसुद्धा आलाय, जत्रा ही ते आले, गाड्या वाढण्या आल्यात. मग म्हणले सगळेजण की पाठ देऊन जायचं नसतं. मग परत त्याला फॅमिली पुण्यातली पण माणसं येणार होते आमची, म्हणजे माझी जाव हे ते सगळेजण येणार होते आमच्या घरातले. मग म्हणलं आता हे सगळेजण जमा होणार आणि आपण जाणार चांगलं नाही वाटत, परत थांबले. मग परत एक लग्न होतं, मग परत लग्न, परत आता काल परवा दिवशी कालच पाहुणे सगळे गेले, आता झाले बिंदास्त. म्हणजे टेन्शन पण असतं, ह्या पण गोष्टी असतात. आता व्हिडिओ काढायला काय तेवढा टाईम भेटत नसेल का मला, पण काय करू, मला माझं लक्षच लागत नव्हतं, असं नुसतं दुर्लक्ष होत होतं. आता जरा कम्फर्टेबल आहे व्हिडिओ पण करायला. म्हणलं चला आपलं आपलं डुल डेली रुटीन दाखवावं म्हणलं. तर मी आता भांडी घासत होते, ननंदबाई येऊन बसल्यात खुर्चीवर, ननंदबाई येऊन बसल्यात खुर्चीवर. तर तुम्हाला सगळ्या गोष्टी का ना मी सन्याच्या आयडीवर सांगणारच आहे, म्हणजे म्हणजे जे जे तुम्हाला स्टोऱ्या सांगायच्यात, एक म्हणजे काय म्हणतात बोधकथा सांगायची, बोधकथाच सांगायची मला, आणि तुम्ही ती बोधकथाच ऐका. काल्पनिक धरून समजा रिअल असेल असं काय बी तुमच्या मनानं तुम्हाला जसं वाटेल तसं. तर मी आता भांडी घासून घेते, ऊन लय व्हायला लागलं, हे आपल्या चिरीच्या झाडाच्या सावलीला घासते भांडी मी. परत सावली पुढं निघून गेली की मरणाचं ऊन चपाचपा करून अजून धुणं धुवायचंय मला, कपडे धुवायचे, ते स्वयंपाक हे ते सगळं झालेलं आहे. सन्यान कावी बसल्यात घरात, ते दुसरा मोबाईल आहे ते बघतात, त्यांना म्हणलं आवाज वाढवू नका. आता ननंदबाई आल्यात, मग आता आम्ही जेवण करून घेतो थोड्या वेळानं. तर चला बाय.